दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये लोकसभेचा तिढा सुटता सुटत नाहीये. Nashik लोकसभेसाठी महायुतीकडून छगन भुजबळ, हेमंत गोडसे, विजय करंजकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यातच आता अजय बोरस्ते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी ठाण्यात दाखल झाले. आता Nashik लोकसभेच्या उमेदवारीसाठी त्यांचे नाव देखील चर्चेत आहे. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्याऐवजी आता अजय बोरस्तेंच्या नावाची शिंदे गटाकडून जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान अजय बोरस्ते हे Nashik लोकसभेच्या जागेसाठी इच्छुक असून नाशिकसाठी बोरस्ते यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर अजय बोरस्ते हे ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. दरम्यान याआधी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी देखील मुख्यमंत्र्यांची ते देखील मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दाखल झाले असून आता बोरस्तांच्या नावाची चर्चा सुरू असल्याने गोडसेंना डावलून बोरस्ते यांना तिकीट मिळणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान नेमकी उमेदवारी कोणाला असा प्रश्न देखील सध्या नाशिककरांना पडलाय. Bureau report, Daksh news, Nashik.